राम राम मंडळी, उद्या आहे भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान सासवड इथं, ज्या मैदानाला namdar kesari असा मान आणि सन्मान आहे. मित्रांनो, ह्या मैदानाचं हे पर्व 2 आहे. नक्कीच त्या मैदानाचा सन्मान घेण्यासाठी चांगली चांगली मातबर बैल 101% चांगल्या पायऱ्यामध्ये आपल्याला उद्या दिसणार आहेत. आणि मित्रांनो, उद्याच्या याच मैदानामध्ये म्हणजे नामदार केसरीच्या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांचा लाडका नवमहिंद केसरी bakasur 101% दिसणार म्हणजे दिसणारच आणि मैदानामध्ये धुरळा उडणार म्हणजे उडणारच असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. मग आता तुमचा प्रश्न असेल की उद्याचं एवढं मोठं मैदान हाया तर मग बकासूरचा पायरा काय? हो हो हो, अहो तेच सांगण्यासाठी तर हे व्हिडिओ केला आहे ना मित्रांनो. उद्याच्या मैदानामध्ये बकासूरचा पायरा असणार आहे सासवडचाच कन्हैया. जबरदस्त फॉर्ममध्ये असलेला कन्हैया उद्याच्या मैदानामध्ये बकासूरचा पायरा असणार आहे. त्यामुळे नक्कीच मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये bakasur आणि कन्हैया धुमाकूळ घालण्यासाठी 99.99% फिक्स पायरा झाला असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. एखादा टक्के पायरा बकासूरचा पायरा आहे म्हटल्यावर उद्या मैदानात आजपर्यंत काय आहे तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात होतं, पण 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 अजूनपर्यंत जी खबर मिळाली त्यानुसार तर उद्याच्या मैदानामध्ये bakasur आणि कन्हैया नक्कीच एकत्र पळणार आहे. ते म्हणजे नक्कीच उद्याच्या नामदार केसरीचा मान सन्मान bakasur घेणार म्हणजे घेणारच. मित्रांनो, मागच्या मैदानात बकासूरची सेमीला हार झाली होती, त्याच्यामुळे खूप सारे लोकांनी कमेंट केलं होतं की पुढच्या मैदानामध्ये bakasur गुलालात राहावा. नक्कीच एखाद्या मैदानामध्ये जरी bakasur हरला तरी तो bakasur आहे आणि नवम हिंद केसरी किताब मिळवलेला एवढा मातबर बैल आहे. म्हणजे नक्कीच एक शिकार से शेर बुढा नाही हो जात असं वारंवार म्हटलं जातं. त्यामुळेच नक्कीच एक मैदान जरी त्याच्या हातातनं गेलं असलं तरी ते पुढच्या मैदानामध्ये धुमाकूळ घालायला सज्ज असतोच असतोच. आणि असा जसं उद्याच्या मैदानामध्ये नामदार केसरीच्या मैदानामध्ये तो गाजवण्यासाठी मैदान सज्ज झाला आहे, तसाच तो पुसेगावच्या मैदानासाठी सुद्धा सज्ज होतोय असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. उद्याच्या मैदानानंतर तो डायरेक्ट पुसेगावच्या मैदानात दिसेल अशी अंदाजित अपेक्षित आहेच आपल्याला. पण मित्रांनो, bakasur आणि कन्हैयाचा पायरा उद्याच्या मैदानात सासवडसाठी जर फिक्स असला तर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील कमेंट करून नक्की सांगा. आणि bakasur आणि कन्हैया कशा प्रकारे परफॉर्मन्स दाखतील ते बी कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम.